जय श्रीकृष्ण, स्वागत आहे. बघू शकता काय मस्त उडत आहे पॉपकॉर्न. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतील असे पॉपकॉर्न आपण घरी बनवू शकतो, स्टोअर पण करू शकतो याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, अगदी छोटासा व्हिडिओ आहे. आणि पॉपकॉर्न बघू शकता काय मस्त फुललेले आहे. तर त्यासाठी एका कुकरमध्ये एक वाटीभर मी इथे हे कॉर्न वापरलेले आहे. याला मेज सीड्स म्हणजे मक्याचे दाणेसुद्धा म्हणतात. तर आपण हे मक्याचे दाणे विकत आणू शकतो किंवा धान्यामध्ये, कडधान्यामध्ये आपल्याला सहज अवेलेबल होतात आणि खूप खूप पौष्टिक पण आहे. बाहेरून आणल्यापेक्षा आपण घरी जर असे तयार होतात. एक वाटी इथे मक्याचे दाणे टाकायचे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे त्याला. आणि याला अजून टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे अर्धा चमचा हळद ॲड करायची आहे. मस्त त्याला येलोविश कलर येतो आणि टेस्टलाही छान लागते. आणि त्याच्यासोबतच त्याला अर्धा चमचा म्हणजे चव ज्याने येते म्हणजे आपल्या मिठाने, तर थोडंसं आपलं अर्धा चमचा मीठसुद्धा टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही कढईत वगैरे बनवले ना तर हे सगळीकडं उडतील, म्हणून हे कुकरमध्ये बनवतात. म्हणजे शिट्टी याला लावायची नाही, तसेच कुकरमध्ये बनवायचे आणि झटपट तयार होतात. अवघ्या 2 ते 3 मिनटातच तुम्ही कुकरचं झाकण लावून गॅस कमी याच्यावर ठेवला तर 2 ते 3 मिनटामध्येच होते. शिट्टी लावायची नाही आहे. आता हळू 1 ते 2 मिनिटांनी बघू शकता आपले पॉपकॉर्न काय मस्त उडायला लागलेले आहेत. तर खालचे भाजायचे राहिलेले आहेत, म्हणून मी याला थोडंसं परतून घेतलं आणि परत याला झाकण लावणार आहे. झाकण लावल्याने काय होतं, पॉपकॉर्न सगळे उडत नाही आणि सगळे पॉपकॉर्न झाल्यानंतर गॅस बंद, म्हणजे पॉपकॉर्न बिलकुल उडत नाही. जोपर्यंत त्याच्यामध्ये तयार व्हायचे राहतात तोपर्यंतच ते उडतात. बघू शकता काय मस्त आपले पॉपकॉर्न तयार झालेले आहे. एका बाउलमध्ये सर्व करा किंवा एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवले तर तुम्ही हे स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. स्नॅक म्हणून मुलांना देऊ शकता आपण याला. आणि बघू शकता काय मस्त तयार झालेले आहेत आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली रेसिपी तयार होऊन जाते. आणि झटपट असा स्नॅक मुलांनाही आवडेल आणि तेवढेच कुरकुरीत मस्त असे पॉपकॉर्न घरी तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. Thank you, bye, Jai Shrikrishna.